श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर गौरींना वेगवेगळ्या प्रकारे सजवायची महिलांना आवड असते, तर त्यातलेच दोन प्रकार मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये आज दाखवणार आहे. म्हणजेच अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्टँडचा वापर न करता तुम्ही गौराईला साडी कशी नेसू शकता आणि तुम्ही ब्राह्मणी साडीसुद्धा तुम्ही गौराईला याच एकाच पद्धतीचा वापर करून अगदी सोप्या पद्धतीने कशी नेसू शकता, तर एकदम सोप्या आणि साध्या ट्रिक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी अशी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. खाली एक टेबल छोटा ठेवलेला आहे आणि त्यावरती पाण्याची बॉटल ठेवलेली आहे. तर तुमच्याकडे स्टँड असेल तर स्टँड व्यवस्थित, चौरंग असेल तर चौरंगाला बांधून स्टँड व्यवस्थित बांधून घ्या आणि नसेल तर मग तुम्ही डबे वगैरे पण ठेवू शकता. तर माझ्याकडे इथे पाण्याची बॉटल आहे आणि माझ्याकडे मी असा धडाचा भाग हा घरीच बनवलेला आहे, म्हणजे आशीर्वादाचे हात आणि बॉडी तसेच पायाचे पंजे हे पूर्ण मी घरीच बनवलेलं आहे. तर ते कसे बनवायचे याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही अजूनही तो पाहिला नसेल तर नक्की पहा. तर आता आपण गौराईला साडी नेसून घेऊयात. तर कोणतीही साडी नेसवण्यापूर्वी आपण सर्वात आधी प्लेट किंवा मग पदर अरेंज करायचा आहे. तर मी इथे पदर अरेंज करत आहे, जेणेकरून आपल्याला साडी नेसवताना अगदी सोपं जाईल. तर तुम्ही पाहू शकता अगदी कमी वेळामध्ये तुम्ही साडी नेसू शकता आणि पदर 2-3 ठिकाणी जरी तुम्ही पिनअप केला ना तर मग तुम्हाला काहीच जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही एकटे जरी घरात असाल तर तुम्ही गौराईला अगदी सोप्या आणि थोड्याच वेळामध्ये साडी नेसू शकता. तर मी इथे 2-3 ठिकाणी पिनअप केलेला आहे. त्यानंतर आपण आता थोडासा नेसता पदर सोडून प्लेट पाडून घेऊयात, प्लेट करून घेऊयात. तर थोडासा भाग मी इथे म्हणजे जेवढा नेसता आहे तर तेवढे आपल्याला जेवढं लागतं तर तेवढा नेसता पदर सोडून, म्हणजे तुम्ही ते सोडूही शकता. तर मी डायरेक्ट इथे बांधून घेतलेला आहे, कमरेला गाठ बांधून घेतलेली आहे, किंवा तुम्ही तुमच्याकडे स्टँड असेल तर त्यामध्ये खोचूही शकता. त्यानंतर प्लेट व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि प्लेटसुद्धा व्यवस्थित सेट करून घ्यायच्या, पिनअप करून घ्यायच्या, जेणेकरून त्या सटकणार नाहीत किंवा निसटणार नाहीत. 2-3 ठिकाणी आपण पिनअप केलं की म्हणजे निऱ्या सटकणार नाही. तर एकावर एक निऱ्या व्यवस्थित लावून मग पिनअप करून घ्यायचं आहे. तर इथे मी पिनअप करून घेतलेला आहे आणि मग तुम्ही कोणाची तरी मदत घेऊन मग निऱ्या व्यवस्थित सेट करू शकता. तर मी इथे 2-3 ठिकाणी पिनअप करून घेतलेला आहे, जेणेकरून प्लेट या निसटणार नाहीत.
पाहू शकताय तुम्ही 2-3 ठिकाणी मी पिनअप केलेला आहे. साडी व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे. त्यानंतर मग आपण पदर सेट करून घ्यायचा आहे. पदर एकदा आपण खांद्यावर टाकला म्हणजे आपल्याला आयडिया येते. हाईट थोडीशी जास्त आहे साडीची, त्यामुळे मला थोडीशी फोल्ड करावी लागते. तर तुम्ही तुमच्याकडे स्टँड असेल तर आतमध्ये खोचू शकता. माझ्याकडे स्टँड नसल्यामुळे मी दोरीच्या साहाय्याने निर्या या व्यवस्थित बांधून घेणार आहे. व्यवस्थित सेट करून मग आपण निर्या व्यवस्थित बांधून घ्यायच्या आहेत कमरेला. अगदी कमी वेळामध्ये खूप सोप्या पद्धतीने साडी घालून होते गौराईला. फक्त स्टार्टिंग दोन सोप्या ट्रिक आहेत, म्हणजे तुम्ही फक्त पहिल्यांदा पदर अरेंज करा आणि मग प्लेट आहेत त्या अरेंज करून घेतल्या ना मग बाकी साडी घालायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर जो आपला नेसता पदर आहे पदराचा, तर तो ओढून घेऊन आपण जसं आपल्या निरीच्या खाली तो व्यवस्थित सेट करतो, पिना घेऊन त्याच्यासुद्धा आपण व्यवस्थित प्लेट पाडून, तर तशा प्लेट पाडून तुम्ही निऱ्याच्या खाली तो तिथेसुद्धा एक पिनअप लावून द्यायचा आहे, म्हणजे पिन लावून द्यायची आहे, जेणेकरून तिथेसुद्धा कमरेचा भाग छान दिसेल. तर मी तिथे लावून घेतलेली आहे एक पिन. त्यानंतर व्यवस्थित साडी सेट करून घ्यायची आहे. सर्व पिना काढून घेतलेल्या आहेत आम्ही. आणि इकडच्या साईडला जो सुद्धा साडी जर जास्त सुटलेली असेल तर ती व्यवस्थित अरेंज करायची आहे. मागच्या साईडला एखादं पिनअप वगैरे करून व्यवस्थित लावून द्यायची आहे पाठीमागे साडी. त्यानंतर आपण व्यवस्थित पदर अरेंज करायचा आहे. खांद्यावरती पिनअप करून द्यायचा आहे, ओढून व्यवस्थित पिन लावून द्यायची आहे. तर इथे आपली साडी अशी तयार झालेली आहे घालून. त्यानंतर जे दागिने असतील आपल्याकडे तर ते घालून घ्यायचे आहेत. कमर बेल्ट असेल, बाकी सर्व जे काही दागिने असतील आपल्याकडे तर ते सर्व घालून घ्यायचे आहेत. मग तुम्ही वरती मुखवटा घालून त्यावरती तुम्हाला हवं तसं सजवू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे डोक्यावरती पण तुम्हाला पदर द्यायचा असेल तर पदर देऊ शकता, नसेल तर तुम्ही डोक्यावरती चुनरीसुद्धा देऊ शकता. तर इथे मी पदर दिलेला आहे. मुखवटा ना मी काठीवरतीच फक्त पदर दिलेला आहे, तुम्ही मुखवटा ठेवून मग डोक्यावरती पदर देऊ शकता. तर एकदम कमी वेळेमध्ये आणि सोप्या पद्धतीने आपण गौराईला साडी घालू शकतो. तर तुम्ही पाहू शकता किती कमी वेळामध्ये अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये गौराईला साडी घालून होते. तर अशी आपली एकदम साध्या पद्धतीने आपण इथे साडी घातलेली आहे. तर गौराईचे लुक तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते. तर अशा साध्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला साडी घालायची असेल तर नक्की घालू शकता. आता याच पद्धतीने आपण फक्त काही सोप्या ट्रिक वापरूनच कुठेही न साडी खोलता फक्त आपल्याला ज्या निऱ्या आहेत त्या उलट्या फिरवून मग आपण गौराईला ब्राह्मणी साडी नेसवायची आहे. तर फक्त आपण गौराईला किंवा आपण सुद्धा बघा काष्टा साडी असू दे किंवा ब्राह्मणी साडी असू दे तर त्यावेळेस त्याच्या निऱ्या या उलट्या असतात. तर त्या पद्धतीने आपण उलट्या निऱ्या व्यवस्थित बांधून घ्यायच्या आहेत कमरेला.
तर इथे पाहू शकताय तुम्ही उलट्या करून घेतलेल्या आहेत मी. व्यवस्थित सेट करून मग तुम्ही कमरेला वरती बांधून घ्यायचे आहेत. तर इथे मी बांधून घेतलेले आहेत. त्यानंतर मग व्यवस्थित आपल्याला साडीचा जो मध्य आहे खाली तर तो व्यवस्थित घ्यायचा आहे आणि मग तो व्यवस्थित मी दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये तो आपण जसं ब्राह्मणांच्या बायका असतात तर त्या खोचतात अगदी त्याप्रमाणे वरची प्लेट घेऊन ती वरती पिनेच्या साहाय्याने वरती सेट करायची आहे. तुमच्याकडे स्टँड असेल तर त्या स्टँडमध्ये तुम्ही तिथे खोचू शकता, नसेल तर पिनेच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही व्यवस्थित वरती सेट करू शकता. तर अगदी कमी वेळेमध्ये आणि एक दोन ट्रिक वापरून आपण अगदी फक्त काय केले, निऱ्या उलट्या केल्यात आणि आपण मधला साडीचा जो भाग आहे म्हणजे मध्य आहे, निऱ्यांचा जो मध्य आहे त्याचीच प्लेट उचलून आपण फक्त वरती कमरेला खोचलेली आहे, त्याला खोचा असं म्हणतात. तर अगदी कमी वेळामध्ये तुम्ही गौराईला ब्राह्मणी साडीसुद्धा नेसू शकता. अगदी सोप्या पद्धती आहेत. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या गौराईला यावर्षी साडी नक्की नेसवा. तर दोन्ही व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि याच पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या गौराईला यातील एखादाच प्रकार, साध्या तर आपण प्रत्येक वर्षी गौराईला साडी नेसवतोच, पण ब्राह्मणी पद्धतीने किंवा झिगझॅग पद्धतीने किंवा मग तुम्ही डबल प्लेटिंगच्या जे निऱ्या पाडून वेगवेगळ्या पद्धतीने साडी कशी नेसवायची याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही ते चेकआउट करून नक्की पाहू शकता. तसेच झोपाळ्यावरती गौराई कशा बसवायच्या याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो सुद्धा पाहून तुम्ही त्याप्रमाणे गौराई बसवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.